नमस्कार मंडळी, मी अमृता ओक. आज दीप अमावस्या म्हणजेच आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस. उद्यापासून श्रावण सुरू होणार आणि दीप अमावस्या आपण साजरी करतो ती आपल्या घरात जे दि दिवे असतात, दीप असतात त्यांचं पूजन करून छानपैकी सकारात्मकता त्यामुळे सगळीकडे पसरते त्या दिव्यांच्या प्रकाशाबरोबर. परंतु ह्या दिव्याचा एक वेगळाच अर्थ मला एक पुस्तक वाचताना मिळाला. संदीप कुमार साळुंखे यांचं हे धडपडणाऱ्या तरुणाईसाठी नावाचं पुस्तक आहे. मंडळी, हे पुस्तक आपण आपल्याकडे संग्रहित ठेवावं इतकं सुंदर पुस्तक आहे. तर संदीप कुमार साळुंखे हे स्वतः एक गरीब ग्रामीण युवक होते आणि ते त्या कठीण परिस्थितीतून खूप चिकाटीने आणि जिद्दीने उच्च पदस्थ सनदी अधिकारी झाले. त्याची ही सगळी कथा आहे. खूप सुंदर असं पुस्तक. पण ते तेवढ्यावर थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्यासारखे जे ग्रामीण युवक होते त्यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट, कुठलंही मोबदल्याची अपेक्षा न करता खूप मदत केली. त्यांच्यासाठी त्यांनी मोफत काय अभ्यास असतो, काय पुस्तकं वाचावी लागतात, किंवा ह्या युवकांना इंग्रजीचा एक प्रॉब्लेम असतो किंवा ते थोडेसे न्यूनगंडाने पछाडलेले असतात की आपण कसं जायचं पुढे, तर ह्यांना खूप मदत केली. तर काय ह्या विचारावर संदीप कुमार साळुंके ह्यांनी इतकं दिवा हा विषय घेऊन इतकं सुंदर लिहिलंय की असे अनेक छोटे मोठे दिवे पेटले. खरं तर मी नुसता दिवा घेऊन घराबाहेर बसलो होतो. कुणाकडे मी दिवा पेटवायला गेलो नाही. मुलं मुली आली आणि माझ्या दिव्यावरून त्यांचा दिवा पेटवून गेली. त्यांची घरं उजळली. नुसता दिवा धरून बसण्यानेही काय साध्य होऊ शकतं हे पाहून तर मी आश्चर्यचकित झालो. मी माझा दिवा घरात न ठेवता माझ्या ओट्यावर घेऊन बसलो. एवढंच काय ते माझं श्रेय. प्रत्येकजण असा आपापला दिवा घेऊन ओट्यावर बसला तर? मंडळी, हा ज्ञानाचा दिवा ते ओट्यावर घेऊन बसले. काय केलं त्यांनी? आपण स्वतः ज्ञान घेतलं आणि इतरांना ते घ्यायला खूप मदत केली. मंडळी, ह्या ह्या म्हणजे ह्या सदरामध्ये, पुस्तकातल्या या सदरामध्ये या अनेक मुलांनी त्यांचे अनुभव लिहिलेत की सरांनी आम्हाला किती मदत केली. अभ्यास तर शिकवलाच, पण त्याबरोबर प्रोत्साहन दिलं पुढे जायला. आणि हे खूप छान आहे. एका मुलाने असं म्हटलंय की सरांच्या क्लासला गेल्यावर मला हळूहळू P S I, S T I, S A T, पूर्वपरीक्षा व राज्यसेवा पूर्वपरीक्षा ह्यांचा अभ्यासक्रम, तसेच नेमकी कोणती पुस्तकं वाचायची, अभ्यास कसा करायचा हे सारं व्यवस्थित कळलं.
सरांचं प्रत्येक विषयावर कमालीचं प्रभुत्व होतं. प्रत्येक विषयातील मूलभूत संकल्पना सर एवढ्या स्पष्ट करून सांगायचे की त्या मूलभूत संकल्पना विसरणं जवळजवळ अशक्य होतं. खऱ्या अर्थाने माझ्या स्पर्धा परीक्षेचा पाया सरांच्या क्लासमध्येच मजबूत झाला. अनेक मुलांनी अनुभव लिहिलेत की आम्ही किती कठीण परिस्थितीत होतो आणि त्याच्यातून आम्ही बाहेर आलो आणि खूप उच्च पदस्थ अधिकारी झालो सरांसारखे. खरंच सर, आपण जिथे कुठे असाल आपल्याला खूप मनापासून नमन. तुमचं हे पुस्तक मी माझ्या संग्रहीच ठेवलं आहे आणि जेव्हा केव्हा लो वाटतं, असं वाटतं प्रोत्साहन हवं आता, <coughs> क्षमा करा, तेव्हा मी ते पुस्तक घेऊन उघडते आणि पान जे येईल ते वाचते. चला तर मंडळी, ज्ञानाचा हा दिवा, आपल्याकडे जे जे छान उदात्त आहे हे आपल्याबरोबरच आपला दिवा फक्त ओट्यावर घेऊन जर आपण बसलो तर सगळ्या समाजाला दिव्याने, ज्योतीने ज्योत पेटत जाऊन हा सगळा समाज सकारात्मक प्रकाशित होईल आणि कुठच्या कुठे आपला हा भारत देश आणि आपलं हे जग हे खूप पुढे जाईल. चला तर मंडळी, सगळ्यांचा दिवस शुभ जाओ. दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा.